नवनिर्वाचित सभापती, उपसभापती या दोघांचंही मी भारतीय जनता पार्टी जळगाव जिल्ह्याच्या वतीनं, महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक आदरणीय गिरीश महाजन यांच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खरं तर कुठलीही संस्था ही कोण चालवतं यापेक्षा कशी चालवतं याला विशेष महत्व असतं आणि योग्य हातात संस्था गेल्यानंतर काय होतं हे येणाऱ्या पुढच्या कालखंडात रावेर हे नक्की पाहेल. खरं तर शेतकरी केंद्रबिंदू मानून शेतकरीच्या दृष्टीने अनेक महत्वाचे निर्णय घेण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झालेली आहे आणि मधल्या काळात ज्या संचालकांनी एक विचार केला आणि इथे अविश्वास ठराव आला, असं जे का ठरलं असेल ते झालं नसेल कदाचित, किंबहुना शेतकरी केंद्रबिंदू मानून काही निर्णय होत नसतील अशा अनेक काही गोष्टी होत्या, त्यामुळे इथे सत्ता परिवर्तन झालं आणि आज सर्व संचालकांच्या सहमतीने अनेक नेते, आता अमोलदादा असतील, चंदूभाऊ असतील, नंदूंनी खूप प्रयत्न केले, रक्षाताई असतील, या सगळ्यांच्या नेतृत्वात आता एक नवीन अशी संधी या दोघंही सभापती उपसभापतींना आलेली आहे. त्यांच्यासोबत सगळे संचालक मंडळ नक्की आहे, सगळे नेते मंडळी त्यांच्यासोबत आहेत. निश्चित येणाऱ्या पुढच्या कालखंडात शेतकऱ्यांना विशेष प्राधान्य देऊन व्यापाऱ्यांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या सोडून ही बाजार बाजार समिती ही अधिक प्रगती करेल ही अपेक्षा या दोघंही सभापती उपसभापतींच्या वतीने मी व्यक्त करतो. ज्या विश्वासाने संघटनेने आणि संचालकाने आपल्याला ही संधी दिलेली आहे त्या विश्वासाला ते तडे जा तडा जाऊ देणार नाही, हाही एक आत्मविश्वास आपल्या सगळ्यांना आहे. मी पुनश्च एकदा सगळ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.